चांगली मोटार स्वस्तात देण्याचे आमिष दाखवून मिरजेतील डॉक्टरांना 10.5 लाखाला गंडा घालण्यात आला आहे. या प्रकरणी मुंबईतील चारचाकी विक्री करणाऱ्या एजंटाविरुद्ध शहर पोलिसात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. डॉक्टर रमेश माणिक गुजर हे मिरजेतील दत्त कॉलनीत पंचकर्म आयुर्वेदिक उपचार करतात. 3 वर्षांपूर्वी त्यांनी बालाजीनगर कुपवाडेतून मुंबईला गेलेल्या शशिकांत शांताराम देवरुखकर या जुन्या चारचाकी गाड्या विक्री करणाऱ्या एजंटाशी संपर्क साधून चांगली मोटार पाहिजे असल्याचे सांगितले. देवरुखकर यांनी डॉक्टर गुजर यांच्या फोन कॉल्स तसेच व्हॉट्सअप संभाषण याद्वारे संपर्कात राहून त्यांना प्रथम लिलावात आलेली हुंडाई वेन्यू गाडी देण्याचे, त्यानंतर अनसोल्ड आणि अनरजिस्टर्ड क्रेटा गाडी देण्याचे आमिष दाखवून डॉक्टरांचा विश्वास संपादन केला. यासाठी डॉक्टर गुजर यांच्याकडून देवरुखकर याच्या मुंबईतील सारस्वत बँकेच्या खात्यावर वेळोवेळी NEFT, RTGS आणि फोनपेद्वारे 10.5 लाख रुपये घेतले. मात्र रक्कम घेतल्यानंतर देवरुखकर याने गाडी देण्यास टाळाटाळ सुरू केल्याने डॉक्टर गुजर यांनी शहर पोलिसात धाव घेतली. गाडी न देता डॉक्टर गुजर यांची आर्थिक फसवणूक केल्याबद्दल देवरुखकर याच्याविरुद्ध शहर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गुन्हा दाखल झाल्यानंतर देवरुखकर हा फरारी झाल्याचे पोलिसांनी सांगितले.